हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. सॉरी, व्हिडिओ थोडा लेट पोस्ट करते कारण घरी खूप गडबड होती, पाहुणे आलेले होते घरी, त्याच्यामुळे जमलं नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला आणि टाकायला व्हिडिओ, त्याच्यामुळे आता टाकते. घरातले सर्व कामं पटापट आ आवरून मी मूर्त्या पुसले होते. पहिले अगोदर गौतम बुद्ध यांची मूर्ती पुसली, नंतर बाबासाहेब यांची मूर्ती पुसली. मस्त त्याला लिक्विड वगैरे लावून मस्त कपड्याने पुसून माऊला झोपू घालून सर्व कामं आवरून मग पुसल्या मी मूर्त्या वगैरे, कारण बुद्ध पौर्णिमा होती त्याच्यामुळे मूर्त्या पुसणं जरुरी होत्या. आणि थोडं काही जास्त घाण झालेल्या नव्हत्या, कारण मी आता पंधरा दिवस अगोदरच पुसलेल्या होत्या त्या, त्याच्यामुळे जास्त घाण बी नव्हत्या. मला थोडंच लिक्विड वगैरे लावून त्याला कोरड्या कपड्याने पुसणं होते, म्हणजे जास्त काही घाण पण नव्हत्या त्या. तर सर्व कामं पटापट, स्वयंपाक वगैरे राहिला होता फक्त, म्हणजे कपडे वगैरे लादी वगैरे सर्व पुसून मग मी मूर्त्या पुसायला. बघा कशी चमचम चमकते मूर्ती, लगेच त्या लिक्विड निघता, जास्त मेहनत पण नाही लागत त्या लिक्विडनी मूर्त्या पुसलेलं. घाण होत नाही, फक्त कलर चेंज होतो त्यांचा, असा पिवळा म्हणजे गर्द पिवळा कलर होतो त्यांचा. आणि ते लिक्विड वगैरे लागले लावलं की मग आपला असा थोडा चमकतो, गोल्डन कलर दिसतो, नाहीतर मग धूळ वगैरे काही उडत नाही जास्त मूर्त्यांवर. आणि पंधरा पंधरा दिवसातून मी त्या मूर्त्या स्वच्छ करतच राहते आणि कपडा वगैरे चेंज करते. व्हाईट कलरचा कपडा ठेवते मी मूर्त्यांच्या खाली, टेबलवर ठेवते. मस्त पूजा वगैरे केली होती आम्ही, मूर्त्या वगैरे पुसून घेतल्या होत्या मी एक दिवस अगोदरच, बुद्ध पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर मूर्त्या पुसल्या. नंतर बुद्ध पौर्णिमेला चांगलं चकाचक दिसतं आपलं सर्व. ही फुलं वगैरे ठेवायचं ते पण मस्त, आणि मेणबत्ती अगरबत्ती लावतो आपण ते पण मस्त. मी मस्त पुसून पासून व्यवस्थित ठेवलेले होत्या. लादी वगैरे स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे झाला होता माझा, फक्त स्वयंपाक बाकी होता. आणि घरी पाहुणे वगैरे बी होते, तर मला टाईम पण भेटला नाही, म्हणून इतक्या गडबडी गडबडीने मला सर्व करणं पडलं. बघा मी दाखवते तुम्हाला जोडून पण की मी कसे ते घासते. एक नवा ब्रश आणूनच ठेवला होता मी मूर्त्यांसाठी, म्हणजे तोच ब्रश मी धुवून वापरते. आपल्या दाताचा ब्रश नाही आहे तो जुना, म्हणजे मी एक नवीन ब्रश आणून ठेवलेला होता मूर्त्या घासासाठी, कारण देवांच्या मूर्त्या अशा नाही पुसायच्या आपल्या, म्हणजे गंद्या ब्रशनी नाही पुसायचं, एक नवीन दुकानातून आणायचे. असे आपले पैसे थोडं थोडं आपण सामान वगैरे आणतो तर जातात, त्याच्यापेक्षा एक नवीन ब्रश वीस पंचाच्या.
आपल्या त्या जुन्या ब्रशने नाही पुसत.
हे बघा मी ना आता सर्व कोरड्या कपड्यांनी मस्त पुसून घेतलं आहे. एक फुल ते फुल ठेवायचं, दुसरं बाकी आहे माझं असं पुसायचं. तर सर्व असे पुसून घेते मी. माऊ झोपलेली आहे, कारण माऊ उठायच्या पहिले मला सर्व व्यवस्थित पुसणं आहे दोन्ही पण. हे बघा पुसून घेतले मी. व्हिडिओ थोडा फास्ट केला करते मी, कारण सर्व दाखवणं आहे. आता हे फुलं वगैरे घाण वगैरे मी कपडा वगैरे चेंज करून देईन, हे सर्व टाकून देईन मी.
एका याच्यामध्ये मग आम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये सोडून देता, एका पिशवीमध्ये जमा करते मी रोजचं थोडे थोडे फुलं, नंतर मी समुद्रामध्ये पुसून देते. आता हे वरल्या कपड्याने मी मस्त पुसून घेत आहे. आपला टेबल गंदा होतो, धूळ माती उडतच राहते. हे खालचं हे दीदीचं सामान होतं टेबलवरती, खेळणे हे ते सर्व ते बी काढून मस्त कपडा मारून घेतला. रोज कपडा मारते मी तसा त्या टेबलवर, कारण माऊ काही पण हातात टाकते, तोंडात घालायची शक्यता राहते, खाली धूळ माती राहते, म्हणून त्याच्यामुळे मी रोज कपडा मारते. आहे बघा मी व्हाईट कपडे दोन आहे माझ्या, म्हणजे चेंज करत राहते मी, दोन तीन दिवसातून चेंज करत राहते कपडा. आता दुसरा कपडा टाकला मी व्हाईटवाला आणि मस्त सेट केला मी टेबल. आता मी या मूर्त्या मस्त व्यवस्थित लावून देते. माऊ उठायच्या पहिले मला पटपट पटपट सर्व करणं पडलं. हे बाबासाहेबांची मूर्ती ठेवली, गौतम बुद्धाची मूर्ती ठेवली आणि ही मेणबत्ती अगरबत्ती ठेवायचं आणि फुलं. आता मस्त मी गुलाबाचे फुलं पण ठेवून देणार आहे त्याच्यामध्ये आपली गुच्छी. तर मूर्त्या कशा वाटताय माया नक्की कमेंट करून सांगा. मी कशा स्वच्छ केल्या त्या पण कमेंट करून सांगा. आवडला का माझा व्हिडिओ नक्की सांगा. आता हे बघा, ही मोठी मूर्ती आहे मस्त. आम्ही जत्रेत गेले होते तिथं होती ही मूर्ती, मामीनं आणलेली होती. हे बघा ही मूर्ती पण किती मस्त दिसते आमचा सेट. हे बघा व्यवस्थित मी मस्त टेबल वगैरे सेट केला, कारण ते वरती स्टिकर लावलेलं आहे मूर्तींचं, तर त्या सेटच्या बरोबर मध्यभागी दि दोन साईडनं दिसला पाहिजे टेबल, असा मी ठेवते. आता हे माऊचं सामान मी व्यवस्थित रोचून घेतलं खाली, कारण तिला खेळायला लागतं रोजचं. बघा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलमध्ये नवीन असाल तर. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं आवडलं.